मदत नव्हे तर कर्तव्यच, नावासाठी नाही तर जातीसाठी या भावनेतून एकत्र येत गरजवंत मराठ्यांसाठी आरक्षणाच्या लढ्यात जुन्नर तालुक्यातील धनगरवाडी, तालुका जुन्नर आणि पंचक्रोशीतील युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचे आझाद मैदान, मुंबई येथे गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणात सहभाग होण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो मराठा बांधव आझाद मैदान परिसरात येथे गेले दोन दिवसांपासून तळ ठोकून आहेत. या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षण आंदोलनात धनगरवाडी, तालुका जुन्नर गावातील असंख्य तरुण सहभागी झालेले आहेत. गेले दोन दिवस आंदोलनस्थळी निर्माण झालेली परिस्थिती पाहता धनगरवाडी गावातील मराठा युवकांनी एकत्र येऊन आंदोलनकर्ते मराठा बांधवांसाठी पाणी बॉक्स व अन्नाची पाकिटे भरून रविवार दिनांक एकतीस दोन हजार पंचवीस रोजी मुंबईला रवाना केले आहेत. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी अशा घोषणा देत उत्स्फूर्त आंदोलनाला पाठिंबा देऊन एक ट्रक भरून रसद मुंबईला रवाना केली आहे. तसेच नारायणगाव आणि पंचक्रोशीतील तसेच जुन्नर भागातील शिंदे गण आणि परिसरातून देखील मराठा बांधव यांनी खाण्याचा शिधा व पाणी बॉटल भरून अजून तीन वाहने आंदोलनस्थळी रवाना केली आहेत. यावेळी ज्या ज्ञात अज्ञात दानशूर मंडळींनी नावाचा उल्लेख टाळण्याचे आवाहन करून मदत केली, त्या सर्वांचे परिसरातून कौतुक होत आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने, ते पाहूयात.
मनोज दादा जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा जरांगे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
हा व्हिडिओ आपण सोशल मीडियामध्ये टाकण्यासाठी किंवा आपल्याला फेमस होण्यासाठी आपण काढत नाहीये. हे सांगण्यासाठी काढतोय की आमचे जे मराठी बांधव मुंबईमध्ये आता बसलेले आहेत, त्यांचं तुम्ही पाणी बंद करा, तुम्ही जेवण बंद करा, तुम्ही दुकानं बंद करा, तुम्ही जे काही बंद करशाल त्याची सुविधा आमच्या मराठी बांधवांसाठी आम्ही गावावरतून तिथं पोहोचवण्याची व्यवस्था आजपासून करतोय. ज्या मराठी बांधवां जे मराठी बांधव आमच्यासाठी तिथं बसलेले आहेत, त्याच मराठी बांधवांचे भाऊ हे गावावरतून त्यांना जी पाय ज्या प्रकारची मदत लागेल त्या प्रकारची मदत आम्ही इथून त्यांना पोहोचवण्याचं काम करेल. सांगायचा एकच मुद्दा आहे, ज्या आमच्या भावांसाठी, आमच्यासाठी जे बांधव तिथे बसलेले आहेत ते आमच्या हक्कासाठी तिथे बसलेले आहेत. परंतु आत्ताच्या सरकारने त्यांची जे काही दुरवस्था तिथे केलेली आहे, ना त्यांना टॉयलेटची व्यवस्था करून दिली, ना पाण्याची व्यवस्था करून दिली, ना खाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. परंतु जिथं मराठा उभा राहील तिथं दिल्लीचंही पण तख्त झुकवण्याची ताकद आमच्या मराठामध्ये आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एका छोट्याशा गावामधून तुम्हाला एवढी मदत चाललेली आहे आणि आजपासून तुम्ही सगळ्यांनी पहा का खायला अन्न नसू द्या, पाणी नसू द्या, पण आजपासून खाण्यासाठी पाणी, धुण्यासाठी पाणी आणि वेळ आली तर मुंबई सुद्धा धुण्याची पाण्याची व्यवस्था आज आपल्या गावा गा- गावागावांमधून आम्ही करणार आहे. आज धनगरवाडी सारख्या छोट्याशा गावामधून एक ट्रक पाणी आम्ही पो- अं, सुरुवात केलेली आहे. ही एकदम छोटीशी आहे आणि हे आमचं कर्तव्य आहे. आम्ही मदत नाही करत आहे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि हे कर्तव्य आम्हीच नाही तर पूर्ण गावागावांमधून आजपासून पोहोचवण्याचं काम हे आज आपले मराठा बांधव इथून करणार आहेत. ही एक छोटीशी सुरुवात आज आपल्यापासून झालेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगाव सारख्या अ, श- शहरापासून जवळ एक सातशे लोकसंख्या असणारं आमचं एक धनगरवाडी गाव आहे. अवघ्या पंधरा मिनिटामध्ये आमच्या गावाने एक कर्तव्य म्हणून एक सुरुवात केलेली आहे. आज ही सुरुवात इथून झालेली आहे. उद्यापासून तुम्ही पाहत राहा की सरकारला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्याच लागतील आणि त्या आम्ही मागण्या घेतल्याशिवाय, आणि त्या मागण्या म्हणजे फक्त आम्ही आमचा हक्क मागतोय आणि त्या शंभर टक्के आम्हाला त्यांना द्यावाच लागेल.
आरक्षण घेतल्याशिवाय नाही राहत.
परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. एक मराठा,
लाख मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.